श्रीगोंद्यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादन केले जाते, परंतु काही कारखाने ऊसाला योग्य बाजारभाव देत नाहीत. ऊसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये मिळावी त्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. तसेच हिरडगाव येथील एका खाजगी कारखान्यातून काळा धूर आणि राख बाहेर पडत आहे, त्यामुळे आजूबाजूच्या शेतीचे नुकसान होत आहे. शेती नापीक बनत चालली आहे. तेथील शासनमान्य पाझर तलावामध्ये प्रदूषित पाणी सोडल्यामुळे पशुपक्ष्यांना तसेच शेतीला या पाण्याचा उपयोग होत नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला ही गंभीर बाब लक्षात आणून देण्याचे काम करत आहे, असं यावेळी राजेंद्र म्हस्के म्हणाले. या कारखान्याने शासकीय तलावाची जमिनीवर अतिक्रमण केले आहे. त्या ठिकाणी प्रदूषित पाणी सोडणे सुरू आहे, ते लवकर बंद करावे, अन्यथा तेच पाणी प्रशासनाच्या दारात आणून ओतले जाईल, असा इशाराही यावेळी राजेंद्र म्हस्के यांनी दिला.
राज्यभर या ठिकाणी ऊसाच्या प्रश्नावर अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहेत आणि प्रत्येकाची मागणी एकच आहे की ऊसाला किमान पस्तीसशे रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे. कोल्हापूर जिल्हा सोडता त्या भागातले काही कारखान्यांनी चौतीसशे पस्तीसशे रुपये बाजारभाव जाहीर केला. त्याप्रमाणे श्रीगोंदा तालुक्यातसुद्धा फार मोठा ऊस उत्पादक आहे, त्यांनासुद्धा त्या बराबरीचा बाजारभाव मिळाला पाहिजे म्हणून करता या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी निवेदन देतोय, म्हणतोय बाजारभावाबाबतीत, परंतु या ठिकाणी या कारखानदार काही जास्त दखल घेतली जात नाही आणि म्हणून करता आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचबरोबर आमच्या शेजारी पूर्वीचा साईकृपा हिरडगाव कारखाना आता गौरी शुगरनी चालवायला घेतला आहे. आज त्या कारखान्याचे सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गाळप चालू आहे, त्याची क्षमताही मोठी आहे, परंतु तो कारखाना अर्ध्या अवस्थेत सुरू केला आहे आणि त्याच्या अर्ध्या अवस्थेमुळे त्या ठिकाणी त्याचा राखाचं बाहेर पडण्याचं प्रमाण जास्त, धुराचं प्रमाण इतकं आहे तो सगळा काळा धूर बाहेर पडतो. त्याचबरोबर त्याच कारखान्याने त्या ठिकाणी शासन मालकीचा एक पाझर तलाव आहे, तो जनावरांच्या पिण्यासाठी किंवा पशुपक्ष्यांसाठी किंवा शेतकऱ्याला त्याचा उपयोग व्हावा म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं मळी मिश्रित केमिकलचं पाणी सोडलं जात आहे आणि तेवढ्यावर त्यांचं भागत नाही. परिसरामध्ये दहा बारा टँकरनी रोज तास दोन तासाला एक खेप होते, म्हणजे किमान शंभर टँकर परिसरात चार पाच किलोमीटर अंतरावर सोडल्या जातात. त्यांना अनेक वेळा तक्रार केली, अनेक वेळा सांगितलं की हे बंद करा, परंतु ते काय ते बंद करत नाहीत. अशा अनेक त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर तो शासन मालकीचा तलाव असताना त्यांनी ती जी भूसंपादन केलेली जमीन आहे ती शासनाची आहे, त्याच्यासुद्धा अतिक्रमण केलं आहे आणि या कारखान्याला गाडी स्थळ नाही, या कारखान्याला ज्या लागतात त्या सगळ्या गोष्टी नाहीत आणि म्हणून करतात ते परिसरातल्या लोकांना ह्या प्रदूषणाचा खूप त्रास आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणचं प्रदूषण कमी व्हावं, कारखान्याने त्या ठिकाणी काहीतरी पावलं उचलून गेल्या वर्षी मागच्या वर्षी म्हणले पुढच्या वर्षी करू, माग मागच्या वर्षी विचारलं त्यावेळेस म्हणले आता या वर्षी करू, आता यावर्षीसुद्धा त्यांनी अर्ध्यावर कारखाना चालू केला आहे आणि त्यामुळं परिसरातल्या लोकांना, रस्त्याच्या प्रवाशांना, शेतकऱ्यांना आणि विशेषतः त्या ठिकाणी जाधव वस्ती, बनकर वस्ती, ठवाळ वस्ती यांच्या सगळ्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा गंभीर बनला आहे. आणि परिसरातल्या फळबागा असतील, रस्त्याच्या कडचे सगळे असणारे जवळचे असणारी जी शेती आहे ती पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. एकीकडं कारखाना हा शेतकऱ्याच्या हितासाठी आहे, पण ह्या कारखान्याची दुसरी जर बाजू बघितली तर तो पूर्णतः कारखाना ह्या परिसराला उद्ध्वस्त करणार आहे आणि म्हणून करता ते उद्ध्वस्त होताना पाहत नाही, म्हणून करता त्याच्या विरोधातसुद्धा आम्ही या ठिकाणी बसलो आहे. आमची मागणी आहे, जर त्यांनी तो कार पाणी तळ्यात सोडायचं बंद केलं नाही आणि टँकरनी पाणी सोडायचं आणि प्रदूषण कमी केलं नाही तर पुढच्या वेळेस मात्र आम्ही त्याचं गेट बंद करू आणि त्या ठिकाणी तहसीलच्या दारातसुद्धा त्याचे टँकर आणून तहसीलच्या दारामध्ये पाणी ओतू. परंतु त्याच्यासाठी आता सरकार प्रशासन काय भूमिका घेते याची आम्ही वाट पाहणार आहोत.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.